हाय, नमस्कार. आपण सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण बघूया नेहा भाग 25वा, एक रहस्यमय कथा. सॉरी हं दुर्गा, मला खरंच माहिती नाही गो मी इथे कशी आली. दुर्गा, बरं, मी नाही रागवले तुझ्यावर. असेल काहीतरी कल्पनेच्या पलीकडे. आता काही भीती नाही, आम्ही पण येत आहोत तिथे. गावातील लोक जागले होते. इतकी जुनी चहाची टपरी आताही होती, फक्त आता चांगले बांधकाम करून व्यवस्थित ठेवण्यात आले होते. असे काही खूप मोठे गाव नव्हते. कामगार थकून आले की इथे बसून चहा प्यायची. तर गावातून पलीकडे शहरात जाण्यासाठी शॉर्टकट रस्ता होता. ज्यांना माहीत आहे ते या गावातून जायचे. हे गाव अंधश्रद्धेमुळे मागासलेले होते आणि हे सर्व त्या पहाडीवर होत असलेल्या घटनेमुळे या गावातील लोक भीतीखाली वावरत होते. रजत सरांनी आणि दुर्गाने चहाच्या टपरीवर चहा घेतला. थर्मासमध्ये नेहाकरिता चहा घेतला. टपरीवरच्या पोराला विचारले, तुम्हाला कधी आवाज ऐकायला येत नाही का रे? येतो, पण आम्ही तो आवाज बंद झाल्यावरच उठतो. का बरं? माझी आई म्हणते त्या जंगलातील भूतांची आवाज आहे, आपण ऐकायला नको. काय बोलतात ती भूतं? जशी आपण पूजा करतो ना तसे ते पण करत असतील. पण तुम्ही का बरं हो विचारता? तू शाळा शिकला का रे? नाही, या गावात कुठे शाळा आहे? साहेब, इतकी चौकशी का करता? अरे सहज. साहेब, तुम्ही जंगलात जाऊ नका. आता दिवसा पण भीती आहे का? दुर्गा म्हणाली. आमच्याकडे लायसन्स आहे रे, फॉरेस्ट डिपार्टमेंटमधून आलो. आम्ही बाहेरून बघतो. तुमच्या गावाचा विकास करायचा आहे ना, शाळा काढायची आहे, तर जवळपास सुरक्षा हेतूने बघायला नको का? हे ऐकून मुलगा खूप खुश झाला. मग या जंगलाविषयी सांग, तुला काय माहिती आहे? असं मला काही खूप माहिती नाही हो. बरं, तू आठवून ठेव. हो, कदाचित काही गुंड दरोडेखोर इथे लपले असतील, असेही होऊ शकते, दुर्गा म्हणाली. तोच नेहाचा मेसेज आला. मी दुर्बीण लावून इथे बसले आहे. तिथे वर एक पक्षी फिरत आहे. तुम्ही पण बघत राहा, मी लाईव्ह व्हिडिओ घेत आहे. व्हिडिओमध्ये जसा तो पक्षी त्या पहाडीवर बसला, ती पहाडीमध्ये एक मोठी फट झाली आणि तो पक्षी त्या पहाडीच्या आतमध्ये गेला आणि परत ते पहाड पूर्वीसारखे झाले. बाप रे सर, इतक्या मोठ्या पहाडावर अशी फट कशी पडू शकते? ते पहाड आतून पोकळ तर नसेल ना? आणि नेहाचा विश्वास खरा ठरत आहे आणि इथे राहणारे प्राणी खूप भयंकर असू शकतात.
आपल्याला लपून हे सर्व बघावं लागेल. सर, नेहाचा मेसेज परत आलाय. ती म्हणते, तुम्ही सध्या गावात रूम शोधून थांबा. इथे आधी सर्व मी निरीक्षण करून घेते. मी त्या पहाडीत गुहा आहे ना, त्याकडे लक्ष ठेवून आहे. दुर्गा, रात्र झाली तर फार भयानक होणार ग. मी येते, सरांना इथेच थांबायला सांगते. सर, तुम्ही इथेच थांबा आणि आम्हाला बाहेरूनच मदत करा. मी नेहाला अशी एकटी सोडू शकत नाही. मी तिला तसे प्रॉमिस केले होते. गावात कुणालाही कळायला नको. हे जंगल इतके घनदाट होते की दोन हातावर उभा असलेला माणूस दिसणार नाही. पण दुर्गा खूप अनुभवी होती. अशा बऱ्याच जंगलात तिने रात्री काढल्या होत्या. नेहा तर प्रथमच हा चॅलेंज वर निघाली होती. पण दुर्गाला असलेल्या अनुभवाने नेहाला मदतच होईल. धष्टपुष्ट शरीर बांध्याची असलेली दुर्गा एखाद्या वाघाशी टक्कर घेईल इतकी ताकदवार होती. दुर्गाची शक्ती आणि चपळ बुद्धी नेहाची हे कॉम्बिनेशन काहीही करू शकते यावर किंचितही शंका नव्हती. ती चालताना असं वाटायचं जणू हवेत पाय ठेवते आहे. कुठलाही आवाज न करता ती मचानजवळ येऊन पोहोचली. मचान खूप उंचीवर बांधले होते, एखाद्या बंद झोपडीसारखे. हे मचान असून आरामात दोन लोक राहू शकतील असे होते. आता दोघी आपसात न बोलता कागदावर लिहून बोलायच्या. नेहाजवळ खाण्याचे फराळ होतेच व थर्मासमध्ये आणलेला चहा. दोघींनी फराळ घेतला. दुर्गा, अगं पाणी झरणे कुठे दिसते का बघ जरा. जंगली श्वापदे पाणी पिण्यासाठी रात्री येतात, आपली चाहूल लागायला नको. हो ग, बरोबर आहे. गाव जवळपास आहे आणि तो आवाज ऐकायला येत होता ते सुद्धा माणसेच असतील. जसे ॲमेझॉनच्या जंगलामध्ये आदिवासी आत्ताही आदिमानवसारखं आयुष्य जगतात. इथला काय प्रकार आहे कळेल लवकर. आता दोघीही आपल्या आपल्या दुर्बीणने सर्व परिसराचे निरीक्षण करू लागल्या. त्यात बऱ्याच झाडावर नेहा लिहिलेले दिसले आणि एक निशाणसुद्धा. एका झाडावर तर पूर्ण नाव लिहिले होते, कल्पना राजन नेहा. हे काय? आत्ता 100% खात्री पटली बाबा, इथेच बाबा असतील. झाडावरचे फोटो काढून सरांना पाठवते. सरांनी स्वप्नीलला फोन करून सर्व घडलेला प्रकार सांगितला. स्वप्नीलने आणि नेहाच्या ऑफिसमधील बॉसने लगेच मेसेजमध्ये इथे असलेल्या फॉरेस्ट डिपार्टमेंट, पोलीस कमिशनरशी संपर्क साधून याकरिता कमांडोजची आवश्यक मागणी केली आणि स्वप्नील त्याच दिवशी फ्लाईटने इथे पोहोचला. सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी पहाटे जंगलात येणाऱ्या आवाजाकडे जाणे ठरले. त्याकरिता रात्रीच्या अंधारातच पोलीस सुरक्षा इथे येऊन पोहोचली. सर्च ऑपरेशनवर कमांडोजच्या गाड्या आल्या. जिप्सी गाड्यावर बसून ते जंगलात शिरले. बंदूकधारी संपूर्ण तयारीने आले होते. त्यांच्याकडे संपूर्ण बंद अशा गाड्या होत्या. हा सगळा प्रकार होताना गाववाल्यांना काही कल्पना नव्हती.
ते लवकरच घरात दार खिडक्या बंद करून राहायचे आणि ते या टीमकरिता फायद्याचे ठरले. नाहीतर उगाच गावातील लोकांनी गोंधळ घातला असता. प्रत्येक गोष्ट सकारात्मक घडत होती. बस पुढे काही भयानक घडू नये इतकीच अपेक्षा होती. पैसा आणि पॉवरमुळे इतक्या लवकर हे सर्व वेळेच्या आधीच पोहोचले होते. रात्री बंद गाड्या झाडाच्या मागे कुणालाही दिसणार नाही अशा थांबल्या होत्या. इतकं सगळं करण्यात पूर्ण दिवस गेला होता. आता किडे पाखरांची घुनघुन सुरू होती. नेहा आणि दुर्गा हे संपूर्ण अंगावर किड्यांपासून वाचण्याकरिता लोशन लावले. या लोशनमुळे कोणतेही सरपटणारे जीव प्राणी अंगावर येत नाहीत. दोघींच्या नजरा त्या पहाडावर पापणीही न हलता एकटक बघू लागल्या होत्या. त्या गुहेत राहणारे दिवसभरात एकदाही बाहेर आले नाही. काय खात असतील ते? वरून खाली गुहेत पडणारे पक्षीच खात असणार. कसं असेल ते आतमध्ये, गलिच्छ की खूप रमणीय? कसे राहिले असतील बाबा? तिला लगेच लगेच आठवले, तिच्या बाबांना फुलांचा सुगंध आणि फुले खूप आवडायची आणि या जंगलात सुद्धा सुगंध खूप दरवळतो. तर काय बाबांनी इथे फुलांची बाग लावली असेल काय? ते इतके हुशार आहेत तर या गावापर्यंत का पळून आले नाहीत? जवळच तर आहे गाव. त्यांच्याकडे ट्रॅकिंगचे सामान सुद्धा होते. इतके वर्ष कसे ते आमच्यापासून दूर राहिले? हा सगळा आभास तर नाही ना? बाबांची अतृप्त आत्मा मुक्तीकरिता माझी वाट पाहत असेल तर? लगेच तिने मनात येणारे विचार झटकले. बापरे, किती वाईट विचार आले माझ्या मनात, मूर्खच मी, ती स्वतःलाच म्हणाली. दुर्गा आवाज ऐकू येईपर्यंत तू थोडे झोप असं म्हणाली. नाही ग नेहा, तू झोप, मी पहारा देते. दुर्गा, मला सांग, माझे बाबा गावापर्यंत पळून का आले नाहीत? म्हणजे आपण आलोच ना इथपर्यंत, तर ते का आले नाहीत? शांत हो, आता भेटले की विचारू सगळं काही. मनात काही पण आणून पॅनिक होऊ नकोस. तू झोपलीस की तुझ्या स्वप्नात बाबा येतात ना, तर झोप बघू, येतील तुला उठवायला. त्यांनी प्रत्येक ठिकाणी ते असल्याचे किंवा होते असे निशाण करून ठेवले होते. नेहा, तू नाराज झालीस का ग बाबांवर? अगं काय माहीत आपल्याला कोणत्या बंधनात असतील ते. तुला हेच वाटतं ना, इतक्या जवळ गाव असूनही त्यांनी निघण्याचा प्रयत्न केला नाही? नेहाच्या डोळ्यात अश्रू भरून आले होते. तिला सांत्वना देऊन रडवायचे नव्हते म्हणून दुर्गाने दुर्लक्ष केले. नेहाने डोळे मिटले. रजत सरांचा मेसेज आला, आता घाबरण्याचे कारण नाही. सर्व फौज जंगलात येऊन तयार आहे आणि सर्व स्वप्नील आणि त्यांचे ऑफिसचे बॉसने केले. हळूहळू वेळ पुढे सरकू लागली आणि शेवटी ती वेळ आली. त्या गुहेत थोडा प्रकाश दिसू लागला. नेहाला लगेच जाग आली. ती दुर्बीणने पाहू लागली. इतकी रात्र इथे प्रकाश नव्हता आणि आता दिवस उजाडताच तिथे प्रकाश दिसू लागला. काय विचित्र परिस्थिती आहे ही. आणि नंतर नेहा नेहा ही हाक सुरू झाली.
आता गाड्या पुढे जाऊ लागल्या. आश्चर्य म्हणजे त्या बंद पहाडीचा दरवाजा उघडला. याचा अर्थ ती पहाडी आतून पोकळ असून स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी तिथे कोणीतरी राहतात. हे लोक दिवसभर तिथे नसतात. यावेळेस कदाचित येत असतील असा अंदाजा. त्या पहाडीवरून एकाने एक सीडी खाली टाकली. एक एक करून सर्व खाली उतरले. खाली एक आसन होते. ते 10 जण होते. एक वृद्ध लंगडत असताना त्या वृद्धाला दुसऱ्या माणसाने खाली उतरवले. दिसायला ती माणसे खूप विक्षिप्त आणि भयानक दिसत होती. अगदीच भूताखितासारखी. एकटे जीवन जगताना ते वेड्यासारखे दिसत होते. नेहाने त्या वृद्ध व्यक्तीकडे कॅमेराने फोकस करून बघितले. तिने दुर्गाचा हात पकडला. ते माझे बाबा आहेत. खरं नेहा? तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत गालावर वाहत आले. ते दुर्गाने पुसले. आवाज नको होऊ देऊस. सगळ्या कमांडोने त्या लोकांना एका क्षणात पकडून मागे हात करून बेड्या ठोकल्या. म्हातारे वृद्ध, त्यांच्या पायात लोखंडी सळाख बांधून ठेवल्या होत्या. त्या सळाकी इथे काढणे शक्य नव्हते. शेवटी हे एक जंगल असल्याने हिंस्र प्राणी कधी कुठून हल्ला करतील म्हणून या सर्वांना गाडीत कोंबले आणि दुसरी गाडी मचानखाली थांबताच दोघी मुली गाडीत बसल्या. ऑफिसरने नेहाला जवळ येण्यास थांबविले. थांबा, आधी त्यांची मेडिकल टेस्ट होणार. कोणताही भयंकर लागट रोग असू शकतो. नेहाने लहानपणीचा सोबत आणलेला मुखवटा चेहऱ्यावर घातला. ते त्या चेहऱ्याकडे बघत तर होते, पण ओळखू शकत नव्हते. क्रमशः. आपणास ही कथा कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि कॉमेंट करा. धन्यवाद. हॅलो, हाय, नमस्कार.